आज सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्र राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या OBC राजकीय आरक्षणाला मान्यता देणारा निर्णय दिलेला आहे. या निर्णयाचं आम्ही समस्त OBC समाजातर्फे स्वागत करतो. त्याचप्रमाणे सर्वोच्च न्यायालयाने हेही सांगितलं आहे की बांटिया आयोगाच्या अहवालाच्या कार्यपद्धतीला आक्षेप घेता येईल, त्यांच्या अहवालाला सुद्धा आक्षेप घेता येईल. याबद्दल सर्वोच्च न्यायालयाने जी काही नोंद केलेली आहे त्याबद्दलही आम्ही सर्वोच्च न्यायालयाला धन्यवाद देतो. याचं कारण असं की बांटिया आयोगाने इम्पिरिकल डेटा गोळा करण्यासाठी जी काही सदोष पद्धत वापरली होती, चुकीची पद्धत वापरली होती, अशास्त्रीय पद्धतीने त्यांनी इम्पिरिकल डेटा गोळा केला होता, त्याच्या परिणामी OBCची लोकसंख्या ही कमी झाली, म्हणजे 37% आली आणि ही बाब आक्षेपार्ह आहे. याचं कारण असं की बांटिया आयोगाने OBCची लोकसंख्या काढताना आडनावाच्या वरून जाती ओळखण्याचा जो प्रकार केलेला आहे तो अशास्त्रीय आहे, चुकीचा आहे. आणि जी काही आडनावं आहेत महाराष्ट्रामध्ये, मुख्यतः 96 कुळं बहुजन समाजामध्ये आहेत, देवरे, भांबरे, पवार, चव्हाण, सपकाळे, सोनवणे, ही सगळी 96 कुळं जी आहेत ही ब्राह्मण वगळता सगळ्या दलित, आदिवासी, OBC जातींमध्ये पण आहेत आणि मराठा जातींमध्ये पण आहेत. त्यामुळे माझं देवरे सरनेमचं जर उदाहरण घेतलं तर देवरे सरनेमचा व्यक्ती समोर आल्यानंतर तो कोणत्या जातीचा आहे हे ओळखणे शक्य नाही, कारण देवरे हे सरनेम ब्राह्मण जात वगळता मराठा, तेली, माळी, कोळी, न्हावी, धोबी, सुतार, शिंपी, कुणबी, चांभार, महार, मातंग या सर्व जाती जमातींमध्ये देवरे सरनेम आहे. त्यामुळे जातीवरून, आडनावावरून जाती ओळखण्याचा प्रकार हा चुकीचा आहे. आणि बांटी आयोगाने काही आडनावं जाधव, थोरात वगैरे सारखी ती मराठा समाजाचीच आहेत असं गृहीत धरून ही आडनावं वगळल्यामुळे OBCची लोकसंख्या कमी झाली आणि ती 37% आली. ही गोष्ट चुकीची आहे, अशास्त्रीय आहे आणि म्हणून बांटी आयोगाच्या अहवालाला चॅलेंज करता येईल, त्या अहवालातील निष्कर्षांना चॅलेंज करता येईल आणि महाराष्ट्र शासनाला पुन्हा नव्याने समर्पित आयोग नियुक्त करून त्याला 435 कोटी रुपयाचा निधी देऊन शास्त्रीय पद्धतीने अचूकपणे OBCचा पुन्हा सर्वे करता येईल, जेणेकरून OBCची खरीखुरी आकडेवारी, टक्केवारी जी 52%पेक्षा निश्चितच जास्त आहे ती कागदावर येईल आणि अधिकृतपणे सरकारी कागदावर ओबीसींची लोकसंख्या आल्यानंतर मग ओबीसींच्या राजकीय आरक्षणाला किंवा नोकरीच्या आरक्षणाला किंवा शिक्षणाच्या आरक्षणाला कुठेही कोणीही बाधा आणू शकणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की सुप्रीम कोर्टाच्या निकालामुळे ओबीसींना न्याय मिळाला याचा श्रेय सगळेच राजकीय पक्ष घेत आहेत. वास्तविक या सगळ्या राजकीय पक्षांच्या नालायकपणामुळे आणि या राजकीय पक्षातील नालायक ओबीसी नेत्यांमुळे ओबीसींचं आरक्षण गेलं होतं, ओबीसींचं नुकसान झालं होतं. महाराष्ट्रामधल्या समस्त ज्या ओबीसी संघटना आहेत या ओबीसी संघटनांनी अराजकीय ओबीसी आंदोलन केल्यामुळे ओबीसींना हे आरक्षण परत मिळालं आहे. त्याचं श्रेय कुणीही राजकीय पक्षाने घेऊ नये, कोणत्याही राजकीय पक्षातील ओबीसी नेत्याने घेऊ नये, कारण या राजकीय नेत्यांच्या नालायकपणामुळे ओबीसींचं आरक्षण गेलं होतं, त्यांचं नुकसान झालं होतं. तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ओबीसींची लोकसंख्या 37% आहे असं बांटी आयोगाने आपल्या अहवालात म्हटल्यानंतर मराठा समाजाच्या काही नेत्यांना खूप आनंद झाला, कारण त्यांचं म्हणणं असं आहे की ओबीसींची लोकसंख्या आता 37% झाली आणि 37%च्या निम्मे ओबीसींना आरक्षण दिलं तर ते जास्तीत जास्त 20% येतं आणि वरचे जे काही 8-9% 10% आरक्षण जे आहे ते ओबीसीमधून काढून घेऊन ते मराठा समाजाला द्यावं अशी या मराठा समाजाच्या नेत्यांची मागणी आहे. मी त्यांना सांगतो की ओबीसींची लोकसंख्या 37% आहे म्हणून त्यांना निम्म्यावर आरक्षण द्यावं असा कुठेही नियम, असा कुठेही कायदा किंवा असं संविधानामध्ये कुठेही तरतूद नाही. वास्तविक तरतूद अशी आहे की ओबीसींच्या किंवा इतर कुठल्याही समाज घटकांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या मागासलेलं आरक्षण दिलं पाहिजे अशी तरतूद आहे. त्यामुळे ओबीसी समाज जरी 37%वर बांटी आयोगाप्रमाणे आलेला असला तरी त्याला 37% ओबीसींना 37% आरक्षण दिलं पाहिजे अशी तरतूद घटनेमध्ये आहे. त्यामुळे मराठा समाजाच्या लोकांनी आनंद मानू नये. याचं आणखी दुसरं एक कारण असं की 5 मे 2021च्या सुप्रीम कोर्टाच्या निकालात सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मराठा समाज हा मागासलेला नाही, तो पुढारलेला आहे आणि त्यामुळे त्याला कोणतंही आरक्षण देण्याची गरज नाही असं स्पष्टपणे सुप्रीम कोर्टाच्या 5 मे 2021च्या निकालात नोंद केलेली आहे. त्यामुळे मराठा समाजाला आता यापुढे कोणत्याही प्रकारचं आरक्षण देता येणार नाही, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. नंतर आमची अशी एक मागणी राहील की केवळ सर्वे करून किंवा सॅम्पल सर्वे घेऊन किंवा समर्पित आयोग नेमून ओबीसींचा केवळ थातुरमातुर सर्वे करण्यापेक्षा आमची मागणी अशी राहील की बिहार सरकारने ज्याप्रमाणे जातनिहाय जनगणना करून ओबीसींची टक्केवारी काढण्याचा निर्णय घेतलेला आहे, त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाने सुद्धा ओबीसींची जातनिहाय जनगणना करून ओबीसींची पक्की अशी मजबूत अशी आकडेवारी कागदावर आणावी, जेणेकरून भावी काळामध्ये ओबीसींच्या कोणत्याही आरक्षणाला, मग ते राजकीय आरक्षण असो, नोकऱ्यांमधलं असो, शैक्षणिक असो, कोणत्याही आरक्षणाला धक्का लागणार नाही किंवा ते कमी केलं जाणार नाही. उलट तामिळनाडूप्रमाणे ओबीसींना लोकसंख्येच्या प्रमाणात, म्हणजे जर महाराष्ट्रामध्ये ओबीसींची जातनिहाय जनगणना होऊन जर ओबीसींची लोकसंख्या महाराष्ट्रात 60% जर आली तर 60% ओबीसींना 60% आरक्षण महाराष्ट्रामध्ये मिळालं पाहिजे, असं त्याचा अर्थ होईल. धन्यवाद.